मॅचबद्दल दोन शब्द बोल, कालच्या मॅचबद्दल.
मीच खेळायला होतो ना,
तू हां,
जिंकवली पण मी नाहीच. आणि काय?
अजून काय?
लास्टला जेव्हा तो 5 बॉल राहिले होते ना, आई शप्पथ, अशी धडधड वाढली होती ना.
काय बोलणार? तीन पाहिजे होती, तीन.
मस्त, पण लास्टला डायरेक्ट फोरच.
तो मला दिला ना डायरेक्ट.
मस्त खेळला तो.
मग काय?
तुला काय बोलायचंय कालच्या मॅचबद्दल? इकडं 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 इकडं.
काय नाही, चांगलीच चांगलीच खेळली.
तुला काय बोलायचं मनीषा मॅच बद्दल?
कट्टी.
कट्टी.
मॅच बद्दल कट्टी बोलायची,
अरे मॅच बद्दल.
तू आता कट्टी घेतलीस ना तिच्याशी.
मॅच बद्दल बोल तू.
अरे
आता भांडले ते
यांचं
बॉलिंग, अरे अरे बॉलिंग टाकायलाच तू होती, बॅटिंग तर माझ्या हातात होती.
दोघं. आणि फिल्डिंगला कोण होतं? ही होती.
फिल्डिंगला ही बघ ही होती.
सगळ्या इंडियाचीच मॅच होती New Zealand. Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच राहा, मी पण मस्त आहे. आणि चला आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. भात शिजायला घातलाय. स्वरा स्वरा कुठं गेली? सगळ्यांचे प्रश्न असतात, स्वरा कुठे गेली? स्वरा गेली आहे तिच्या पप्पांसोबत डॉक्टरकडं. तिच्या पप्पांना घेऊन ती गेली डॉक्टरकडं. त्यांना व्हायरल फिवर, परत खोकला वगैरे आहे, त्याच्यामुळे ती त्यांना घेऊन डॉक्टरकडे गेली. सपोर्ट सिस्टीम आहे ना, बाप लेकीचा लेक बापाची. चल तुम्हाला दाखवते मी काय बनवते. मिरच्या फ्राय करायच्यात आपल्याला. बेसन पीठ घेतले, याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मिरची, परत थोडासा धनिया पूड टाकायची आहे, जिरा पूड टाकायची, टाकून घेते मी, तुम्हाला दाखवते. मिरची पूड, धने पूड आणि थोडीशी जिरे पूड टाकली. आता यांना मिक्स करायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि आपल्याला मस्तपैकी मिरच्या फ्राय करायच्या. सगळे विचारतात मला की ताई तुमच्या व्हिडिओला क्लॅरिटी का नसते? तर माझा कॅमेरा खराब आहे, फ्रंट कॅमेरा पण खराब आहे, बॅक कॅमेरा पण खराब आहे, त्यामुळे त्याची क्लॅरिटी कधी येते कधी जाते असं असतं. आपण काय जसे भेटतो तसे व्हिडिओ शूट करतो, आपल्याकडे दुसरी पण कामं असतात. व्हिडिओ शूट म्हणजे आपला जस्ट टाइमपास आहे. आपले घरात आपण काय करतो ते दाखवायचं असतं आपल्याला. चला इकडं भात शिजतोय, भाताचा तुम्हाला आवाज येत असेल ते मिक्स करून घेते मी आणि फ्राय पण करते. तोपर्यंत स्वरा पण येईल, स्वराचे पप्पा पण येईल. चला मस्तपैकी मिरचीला बेसन पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. मस्तपैकी मिरचीला बेसन पिठामध्ये घोळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला करायचं आहे फ्राय, मिरची फ्राय फेवरेट डाळ भातासोबत. भात बघा आपला. मी कशी आहे, कशी आहे? पप्पाला डॉक्टरकडून घेऊन आली. काय म्हणले डॉक्टर?
मला काय माहिती, मी थोडं डॉक्टर सोबत बोलतो.
तू गेली होती पप्पासोबत? बॅकबोन बनून, सपोर्ट सिस्टम बनून. पप्पा घाबरू नको, इंजेक्शन घे ना. पप्पा घाबरला का?
नाही.
आणि ही आहे ना, आल्या आल्या प्लेट घेतली हिने. त्यांचा खोकला बघा किती आहे पप्पाचा. आणि काहीतरी घेऊन आली बरं का. आणि मला म्हणते काय जेवायला बनवलंय, मी घरचं खाते, बाहेरचं खाणं सोडून दिलंय. आणि प्लेट घेऊन माझ्यापासून लपून आली.
नको नाही, नको बोल ना.